जून म्हणजे पावसाची सुरुवात असलेला महिना, परंतु जून महिन्याचं आणि महाराष्ट्रातल्या राजकारण्यांचं एक जुनं नातं आहे. तसं पावसाचं आणि राजकारण्यांचंही एक नातं महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळतं. कुठल्या नेत्याला पावसात भिजायला आवडतं तर कुठल्या नेत्याला याच पावसामध्ये सुरत, गुवाहाटी असं पर्यटन करायला आवडतं. 2-3 वर्षांपासून आपण महाराष्ट्राच्या राजकारणात जून महिना का महत्वाचा आहे हे अनुभवत आलो आहोत. आपल्याकडे जून महिन्यामध्ये कशा पद्धतीने सत्तांतर झालं हेही सांगणं काही नवीन नाही. म्हणून येणाऱ्या जून महिन्यामध्ये सुद्धा एक मोठा राजकीय भूकंप पुन्हा पाहायला मिळू शकतो. काय आहे तो भूकंप आणि सर्वत्र चालू असलेल्या चर्चांना पूर्णविराम या महिन्यात लागणार का? पाहूयात व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय maharashtra bhumi. सर्वात आधी जून महिन्यामध्येच 2022 ला शिवसेनेमध्ये फूट पडली आणि एकनाथ शिंदे यांनी राज्यामध्ये सत्तांतर घडवून आणलं. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री झाले आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळालं. तो जून महिना ते आता जून 2025 मध्ये एक नवीन चर्चा सध्या ऐकायला येते. पहिल्यांदा बोलूया ती म्हणजे पवार घराणं एकत्र येण्याची आणि राष्ट्रवादी एकत्र येण्याची. गेल्या अनेक दिवसांपासून माध्यमांमध्ये तुम्ही ऐकत आला असाल की शरद पवारांचा राष्ट्रवादी पक्ष हा अजित पवारांच्या राष्ट्रवादी पक्षासोबत सोबत येऊ शकतो आणि सत्तेत सहभागी होऊ शकतो. सुप्रिया सुळे केंद्रात जाणार, शरद पवारांचे खासदार मोदींना पाठिंबा देणार, अशा अनेक चर्चा तुम्ही ऐकल्या असतील. अगदी काही दिवसांपूर्वी एका पत्रकार परिषदेमध्ये संजय राऊतांनी सुद्धा या संदर्भातले सूतोवाच करताना सांगितलं होतं की तुम्ही गटारात तोंड मारणार आहात का याचा निर्णय ज्याला त्याला करायचा असतो. म्हणजेच काय, एकंदरीत महाविकास आघाडीत फूट पडून शरद पवारांची राष्ट्रवादी जो पक्ष आहे तो पुन्हा एनडीए मध्ये सहभागी होऊ शकतो. बरं, हे सगळं घडण्याला हा जून महिनाच का कारणीभूत आहे? कारण येत्या 10 जूनला जो राष्ट्रवादी पक्षाचा वर्धापन दिन असतो त्याच दिवशी एक महत्वाची मीटिंग होईल आणि त्या मीटिंगमध्येच कदाचित हा निर्णय घेतला जाऊ शकतो आणि जून महिन्यातच आपल्याला राष्ट्रवादी पक्ष एकत्र आल्याचं पाहायला मिळू शकतं. बरं, आता राष्ट्रवादीला सोबत घेऊन राज्यामध्ये भाजपला काही फायदा आहे का? तर मुळीच नाही. परंतु हा एक दूरदृष्टीचा निर्णय आणि केंद्रातलं सरकार अधिक स्टेबल करण्यासाठीचा निर्णय आहे असं म्हटलं जातं. याला मागं कारण काय? बिहारचं इलेक्शन होणार आहे. बिहार इलेक्शन नंतर जे आतापर्यंत नितीश कुमार सोबत आहेत ते नितीश कुमार जे सबके नितीश असं ज्यांची ओळख आहे ते पुन्हा भाजप सोबत राहतील का याची शक्यता कमी आहे. अशा परिस्थितीत ज्या पक्षाचे 9 खासदार आहेत तो पक्ष जर आपल्या पाठीशी आला तर एनडीएचं केंद्रातलं सरकार बळकट होण्यास मदत होईल. एका अर्थाने सुप्रिया सुळेंना केंद्रात नेतृत्वाची संधी देऊन, त्यांना मंत्रिपद देऊन त्यांच्या 8 आणि हे प्लस 1 अशा 9 खासदारांची पाठिंबा जो आहे तो भारतीय जनता पक्षाला आणि एनडीएला मिळू शकतो. म्हणून राज्यातल्या सरकारमध्ये सहभागी होतील नाही होतील हा नंतरचा मुद्दा, परंतु केंद्रात सहभागी होण्यासाठी भारतीय जनता पक्ष पण यासाठी अनुकूल आहे आणि राष्ट्रवादी शरद पवार गट सुद्धा यासाठी अनुकूल आहे. बरं, हे अनुकूल असण्याला कारण काय? कारण एकच आहे, राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत, लोकसभेची निवडणूक सुद्धा झालेली आहे. आता पुढचे इलेक्शन यायला जवळपास 4-4.5 वर्षांचा कालावधी बाकी आहे. ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महाविकास आघाडी एकत्र लढली तर त्याचा फार फायदा होईल आणि सत्तांतरच होईल असे कुठलेही चिन्ह नाही आहेत. अशा वेळी महाविकास आघाडी म्हणून लढण्यापेक्षा सगळेजण स्वबळावर लढणार असं जवळपास चित्र पाहायला मिळतं. मग जेव्हा जर स्वबळावरच आपल्याला लढायचंय तर तेव्हा सत्तेत सहभागी होऊन त्यातला काही वाटा मिळवला तर 4-4.5 वर्ष जे खासदार आपण निवडून आणलेले आहेत ते खासदार सोबत राहतील, सोबत लोकांची कामं करता येतील. म्हणून सत्तेच्या बाहेर राहण्यापेक्षा सत्तेत राहणं हे काँग्रेस आहे, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला, शरद पवार गटाला ते गरजेचं आहे, म्हणून ते असा निर्णय घेऊ शकतात असं म्हटलं जातं. जून महिन्यामध्ये राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात, अजित पवार शरद पवार एकत्र येतील अशी शक्यता आहे. दुसरी चर्चा जी सगळीकडे सुरू आहे ती म्हणजे ठाकरे बंधूंचं एकत्र येण्याचं. आता यामागे सगळ्यात मोठं कारण आहे ते म्हणजे मुंबई महानगरपालिकेचं. आपण मुंबई महानगरपालिकेचं राजकीय गणित पाहिलं तर त्यामध्ये शिवसेना युबीटीच्या पाठीशी तर पाठबळ आहे, आजही नगरसेवक वगैरे आहेत ते आपल्याला मान्य आहे, परंतु राष्ट्रवादी किंवा काँग्रेस या दोन पक्षांना सोबत घेण्यापेक्षा जर आपण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला सोबत घेतलं तर हिंदुत्वाच्या आणि मराठीच्या मुद्द्यावर हे दोन पक्ष मिळून शिवसेना युबीटी अधिक महाराष्ट्र नवनिर्माण सेना मिळून त्यांना चांगलं यश मिळू शकतं हे सर्वांचं मत आहे. कारण जिथे तुम्ही एकीकडे हिंदुत्वाच्या गोष्टी करता, दुसरीकडे तुम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत जाता, ही जी उद्धव ठाकरेंनी घेतलेली भूमिका आहे त्या भूमिकेला अनेक लोकांचा विरोध होता. म्हणून उद्धव ठाकरे सुद्धा या भूमिकेपासून काहीसे वेगळे होतील आणि राज ठाकरेंच्या रूपाने त्यांना मनसेचा एक आयता कार्यकर्ता आणि मनसेचं पाठबळ मिळेल. म्हणून मुंबई असेल, ठाणे असेल, आसपासच्या सर्व महानगरपालिकांमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिवसेना युबीटी यांच्या युतीचा फायदा हा दोन्ही पक्षांना होऊ शकतो. म्हणून असं म्हटलं जात आहे की ठाकरे बंधू सुद्धा या जून जुलैमध्येच आपल्याला समोर येताना पाहायला मिळतील, एकत्र येताना पाहायला मिळतील. त्याच्या संदर्भातल्या चर्चा सध्या पडद्याआड बऱ्याच घडतायत, काही दिवसात त्यावर सुद्धा शिक्कामोर्तब होईल. मंडळी, राजकारणामध्ये कुठलीही कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कुणीच कोणाचा कायमचा मित्र नसतो, हे आपण आजवर ऐकत आलेलो आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात तर ही म्हण बरोबर 100% फिट बसते, कारण इथे आपण सर्वांना कोणासोबत जाताना पाहायला मिळालेलं आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये विशेषतः पुढच्या जून महिन्यामध्ये, अगदी 2 दिवसांनी जो जून महिना सुरू होतोय त्या जून मध्ये हे राजकीय भूकंप होतील का? ठाकरे ठाकरे आणि पवार पवार एकत्र येतील का? एकत्र आले तर फायदा कुणाला आणि तोटा कुणाला, यावर तुमचं मत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.